पालघरमध्ये सध्या जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांवर कोट्यवधी रुपयांच्या वसुलीचा आरोप होतोय. पालघरचे पालकमंत्री व सार्वजनिक बांधकाम मंत्री हे कोट्यवधी रुपये वसूल करण्यासाठी ठेकेदार व अधिकारी यांना जबाबदारी दिल्याचा गंभीर आरोप आमदार हितेंद्र ठाकूर यांनी केलाय. राष्ट्रीय महामार्गावर असलेल्या the fun हॉटेलमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाच्या ठेकेदारांना एकत्रित बोलवण्यात आले, असे वक्तव्य आमदार हितेंद्र ठाकूर यांनी माध्यमांशी बोलताना केले असल्याचे दिसून आले.
फन हॉटेलमध्ये कोण राहते ते जाऊन चेक करा, किती दिवस राहतात ते जाऊन चेक करा. डेली चेंज रूम मध्ये नावं, आज चेकआउट उद्याला भरती, आज चेकआउट उद्याला भरती.
त्याचबरोबर संपूर्ण पालघर जिल्ह्यातून चव्हाण यांनी निवडणुकीसाठी 100 कोटींच्या वसुलीचे उद्दिष्ट ठेवल्याचा देखील गंभीर आरोप हितेंद्र ठाकूर यांनी केलाय.
जमा करणार आहे तुमचे. वसई आपलं पालघर जिल्ह्यातून 100 कोटी वेगळे MSCB तुम्ही काम करा नका करू, लाईट राहो न राहो. अधिकाऱ्यांना सांगितलं तुम्ही 20 करोड जमा करा. वसई विरार महानगरपालिकेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांच्याकडून 20 कोटी मागितलं. जरा विचारा, 20 20 20 कोणती कामं होणार आहेत वसई विरार पालघर डहाणू जव्हार मोखाडा? आणि गोष्टी करतात निपटा डालेंगे. अरे निपटा डालेंगे क्या? अगोदर तुमच्या आवरा पालकमंत्री.
यावर आता भाजपचे वसई निवडणूक प्रमुख मनोज पाटील यांनी ठाकूर यांना प्रत्युत्तर दिलंय. ठाकूर यांनी केलेले आरोप सिद्ध करावेत, त्यांनी माफी मागावी, अन्यथा आम्ही त्यांच्यावर कारवाई करू, असा इशारा पाटील यांनी हितेंद्र ठाकूर यांना दिलाय.
त्याच पद्धतीने माननीय पालकमंत्र्यांवरती खंडणीचा आरोप करणं म्हणजे हे अत्यंत हास्यास्पद आहे. आणि मुळात पालकमंत्र्यांवरती खंडणीच्या संदर्भात जो आरोप केला आहे तो आरोप हितेंद्र ठाकूर यांनी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा त्यांना आमच्या जिल्हाध्यक्ष संध्याकाळपर्यंत त्यांना कायदेशीर कारवाईच्या संदर्भात नोटीस जाईल. एक तर त्यांनी या संदर्भातले पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांनी या संदर्भात माफी मागावी, अन्यथा आमची लीगल कारवाई त्यांच्या विरोधात सुरू होईल, अशी मी या ठिकाणी तुम्हाला माहिती देतो. दुसऱ्या बाजूला त्यांनी कॉन्ट्रॅक्टर आणि या संदर्भातलं अधिकाऱ्यांच्या बैठकांचं सांगितलं. निवडणुकीच्या काळात सगळेच राजकीय पक्ष वेगवेगळ्या संघटनांच्या बैठका घेत असतात. भारतीय जनता पक्ष आणि महायुतीसुद्धा वकील असतील, डॉक्टर असतील, सामाजिक संघटना असतील, वेगवेगळे समाजाचे घटक असतील, व्यावसायिक असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, सगळ्यांच्याच बैठका भारतीय जनता पक्ष आणि सगळेच पक्ष घेत आहेत. आणि त्यामुळे यांना या बैठका न दिसता त्या व्यावसायिकांच्या बैठकांमधले कॉन्ट्रॅक्टर का दिसले आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल केली किंवा त्यांच्याकडून मागणी केली, हेच नेमकं का दिसतं? कारण वर्षानुवर्ष आपण तेच करत आहोत आणि त्यामुळे आता त्या बैठकांना व्यावसायिकांना बोलवलं तर त्यांच्याकडून आपल्यासारखीच वसुली केली गेली आहे का, अशी कदाचित शंकेची पाल हितेंद्र ठाकूरांच्या मनात चुकचुकली आहे का, असा प्रश्न आहे.